म्हणजे ह्याला ना अजिबात भीती वाटत नाही की मध्येच मूड स्विंग होतो. म्हणजे
ह्याची ग आपली शिवबाबर पुढारी.
<laughs> की सियाची स्कूल बॅग आणि टिफिन बॅग मी धुतली आहे आणि सियाने अशी कधी हात लावता एवढ्या आंब्याचा रस करायचा आहे. Hello, welcome to a new vlog. आणि सगळे म्हणजे मम्मी पप्पांसोबत सिया पण शेतात गेली आज आणि त्यानंतर आतुला जे पण गेले. आणि हे आगाऊ बाळ आहे माझ्यासोबत. हे बघा, हे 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 बघा, हे काजळ टिक्की लावलेला आगाऊ बाळ आहे माझ्यासोबत. आत्ता मी त्याला खूप ओरडली. काय करतो माहिती आहे, आमचं जे छोटं मांजर आहे ना त्याची शेपटी उचलून त्याला जोरात फेकतोय. मग त्याला किती लागते आणि सारखं सारखं तसंच करतोय. म्हणा मी त्याला आता खूप ओरडली. आणि बाळ बाळ रडेल ना, येस ऑर नो? जर मम्माने तुला असं उचललं आणि असं फेकलं तर बाळाला लागेल की नाही? तुला लागेल की नाही? हां, मग आता त्याला मी खूप ओरडले की आता जर पुन्हा मांजराला उचलून फेकलं तर मी तुला खूप मार देणार, है ना. म्हणजे ह्याला ना अजिबात भीती वाटत नाही की मांजर आपल्याला चावेल की काय, अजिबात घाबरत नाही, बिनधास्त उचलतोय आणि त्याला फिरवते गोल. सियाने अशी कधी हात लावायची मांजराला, म्हणजे सिया छोटी असताना पण मांजर होतंच आमच्या घरी, पण सिया अशी पटकन कुठल्या ॲनिमलला लगेच असं ती टच नाही करत आणि असं उचलून फेकणं तर लांबची गोष्ट आहे, टच पण लवकर ती करत नव्हती. आणि हा हा इतका आगाऊ न घाबरता त्याला, हा इतका आगाऊ न घाबरता त्याला असं उचलतो आणि फिरवतो. म्हणजे मुलं आगाऊ असतात हे म्हणतात ते काही खोटं नाही. म्हणजे ते मला आत्ता कळलं की मुलींपेक्षा मुलांना, छोट्या बाळांना, <laughs> ह्या छोट्या मुलांना आगाऊ का म्हणतात ते मला आज कळलं. आणि सिया अशी करायची नाही बाबा, सिया दीदी नाही अशी मांजरांना फेकायची उचलून. आणि हा अजिबात घाबरत नाही. छोटी मुलं आगाऊ असतात ना ते बरोबरच आहे. हां, फॅन दाखवते आता आगाऊ कुठला. तर खरंच मुली म्हणजे लहानपणी शांतच असतात. सिया आता जरा आगाऊपणा करायला लागली आहे. हां, टू टू फॅन. तर सिया आता थोडं थोडं आगाऊपणा करायला लागले, तिला पण सारखं ओरडावं लागतं की आगाऊपणा करू नको, मस्ती करू नको. तर पण ह्याच्या वेळा ह्याच्या एवढे असं ना असं कसं मांजरांना वगैरे ती अशी उचलायची नाही आणि ते उचलून फिरवणं तर लांबची गोष्ट आहे. पण हा खूप आगाऊ झाला आहे, ह्याला आता खूप मार द्यायला चालू करणार आहे मी. हम्म. काय आहे?
B B B D B D.
buddies buddies. हम्म. तर आता मी याला खूप ओरडले, कारण दोन तीन वेळा तसंच केलं सेम. मग त्याला ओरडली मी. आता बघूया, आता आता हात लावतोय का बघू.
आता जरा <laughs> नाही नाही बोललाय, तेवढंच नाही बोलतो, तेवढंच सॉरी बोलतो. मी मांजराला पण सॉरी बोल म्हणलं, म्हण तर मिकी माऊला सॉरी, मिकी माऊ नाव ठेवलं आहे त्यानं त्याचं, तर म्हण मिकी माऊला सॉरी, तर तेवढंच सॉरी बोललाय आणि मला बोलला आता नाही फेकणार. <laughs> पण आता बघूया तो त्याच्या शब्दावर ठाम राहतोय का. छोटं बाळ आहे, त्याच्या काय लक्षात राहणार नाही परत, आणि सेकंड मोमेंटला तो करणार, एक्सपेक्टेड आहे. आणि <clears throat> हम्म, हम्म. पण आता ओरडायला तर पाहिजे ना आपल्याला, असं परत करणार म्हणून आपण ओरडलंच नाही तर त्याला समजणार कसं, हो की नाही. तर आता मला हा पसारा सगळा स्वच्छ करायचा आहे. किचन कट्ट्यावर सकाळची धावपळ आणि त्यामुळे सगळा पसारा पसारा झालेला आहे. तर आता मला हे सगळं भांडी घासून किचन कट्टा स्वच्छ करायचा आहे. आणि आता मी फटाफट आधी करून घेते, विहान खेळतोय तोपर्यंत. चला आता किचन कट्टा क्लीन झाला आहे आणि आता दुसऱ्या कामाला लागूया.
हेडफोन घेत नाही तू?
किधर जा रहे हो?
हम जा रहे हैं घूमने.
किधर
अरे घूम गए हम के हेडफोन तुझं घेत नाही? घेऊ. ठीक आहे, काय आलं तर.
किधर घूमने जा रहे हो?
हम जा रहे खेत में.
खेत में जा रहे हो? ये छोरा पीछे पड़ा है ना.
तुला मला राऊंड मारून देतो का? राऊंड राऊंड मारून चल. राऊंड राऊंड मामाला म्हण, राऊंड मारून येतो म्हण.
ओके, राऊंड मारून ये, चालेल.
तर आम्ही चाललोय आता फिरायला. हजर दुरुईने.
झाडं लावणार आहे? कुठले झाड लावणार?
ह्याची ग आपले शिवबाबळ, पुढारी आणि
<laughs>
काट्याची झाडं.
शो हा. ए प्रो, ए प्रो, इधर आओ, इधर आओ.
Puppy.
चला आता
Guys, puppy.
काय,
Puppy.
तर आता मला फटाफट विहानच्या नाश्त्यासाठी काय ते करायचं आहे. तर आता मी विहानला ज्यूसच देते, कारण ऑरेंजेस पडल्यात आणि त्याला काय मुहूर्त लागत नाही आहे. तर मग आता म्हटलं मी ऑरेंजचा ज्यूसच बनवते विहानसाठी. हे बघा किती ऑरेंज पडलेत. तर आता स्वयंपाकाला लागायचं आहे, भाजी बनवायची आहे आणि आंबे आहेत, आंब्याचा रस पण करायचा आहे. नेहमी मम्मी करते, पण आज तिने मला सांगितलं आहे आंब्याचा रस पण करून ठेव. तर भात, भाजी आणि आंब्याचा रस ह्या तीन गोष्टी करायच्या आहेत. प्लस विहानला आता मला ज्यूस पण द्यायचा आहे आणि त्यानंतर जरासा चहा करून पिणार, कारण मला संध्याकाळी चहा लागतो, नाही पिला की डोकं दुखायला चालू होतं, म्हणजे थोडा का वेळा पाहिजेच असं आहे माझं, नाहीतर मग डोकं इतकं दुखतं ना की कशात मन लागत नाही, अशी हॅबिट झाली चहाची.
तर आता फटाफट आधी विहानला ज्यूस देते, मग मी चहा पिते आणि मग कामाला लागते. चला तर थोड्या वेळाने भेटते, कारण ब्लॉग कंटिन्यू चालू ठेवला तर एका हाताने पटपट काम होत नाही, त्यामुळे थोड्या वेळानंतर भेटते. काय पिते बाय? <laughs> काय पिते बाळ? ज्यूस पितोय. कोणता ज्यूस आहे हा? ऑरेंज बोल, ऑरेंज, एकदा ऑरेंज बोल. कसं बोल? <laughs> विहानला ऑरेंज बोलता येत नाही. आज आज ऑरेंज ज्यूस. आणि आता आम्ही हे का अंतरले तुम्हाला सांगते. हा हे कापड आहे विहानचा हातपाय पुसायचं कापड आहे. आणि मग मी त्याच्या असं पॅन्ट आहे आतमध्ये, पण तरी पण मी असं का अंतरले, कारण चुकून बाळाच्या अंगावर सांडलं तर काय करायचं, चिकट चिकट, म्हणून हा कपडा अंतरलाय, म्हणजे बाळाची पॅन्ट खराब होत नाही, हो की नाही? आता विहान पितोय तोपर्यंत मी बसली, मग मी माझ्यासाठी चहा बनवणार आणि मग चहा पिऊन झाल्यानंतर कामाला लागणार. आता एक दोन दिवसात सियाची स्कूल सुरू होईल आणि सकाळी सिया लवकरच गेली आणि तिला लवकर म्हणजे का पाठवले मी, कारण आता दोन दिवसात स्कूल चालू नाही, प्लस आता ऊन पण जास्त नाही आहे ना, म्हणजे नाही म्हणण्यापेक्षा कमी आहे म्हणण्यापेक्षा आज सूर्य आलाच नाही आमच्या इकडे. <laughs> थोडासा दुपारी आला आणि परत अजूनही ढगाळ वातावरण आहे बघा. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर ढगाळच वातावरण होतं, म्हणजे असं वाटत होतं की आज पाऊस येईल, पण पाऊस काय आला नाही आणि सूर्य पण आला नाही. परत नंतर थोडा वेळ दुपारी एक तास दोन तास आला सूर्य आणि परत सूर्य गायब झालेत आणि परत आपलं असं नॉर्मल वातावरण झालंय. हे इथलं विहाननी मला हे केलेलं, वरचं त्याची स्किन निघाली आणि व्हाईट व्हाईट राहिले फक्त, त्यामुळे ते असं वेगळंच काहीतरी वाटतंय. तर हे बघा वातावरण बघा, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
मामा, आई, दीदी.
हम्म हम्म सगळे गेलेत शेतात, है ना? हो, गगे शेतात, गिगे शेतात.
गिगी जातात. गिगी जातात.
आम्हाला सगळे बोलता येत नाही, आम्ही गिगे शेतात बोलतो. तर हे बघा वातावरण बघा, असं अजूनही ढगाळच वातावरण आहे. पाऊस तर नाही पडला पण वातावरण तसंच आहे सेम पावसासारखं. आणि आता वाजले किती, पावणे सहा वाजले, पावणे सहा नाही साडेपाच वाजले, कारण दहा मिनटं आमचं घडी पुढं आहे. चला आता मी लागली स्वयंपाकाला. इथे गवारी काल आम्ही निवडली होती ती काढून ठेवली आणि कांद्याचे जस्ट पील काढलेले, आता ते चिरायचं बाकी आहे. तोपर्यंत माझ्या लक्षात आलं की की सियाची स्कूल बॅग आणि टिफिन बॅग मी धुतली आहे आणि काल धुतली होती ना संध्याकाळी, आणि त्यामुळे स आणायचं माझ्या लक्षातच नाही ते सुकल्यानंतर.
आता सुकली असेल, आधी घेऊन येते आणि मग परत लागते स्वयंपाकाला. आता कसं स्कूल चालू होणार दोन तीन दिवसात, म्हणून मी आधीच धुवून ठेवली, कारण परत अचानक कधी पण पाऊस येतो, परत वाळायचं टेन्शन, अचानक धुतला आणि त्याच दिवशी पाऊस आला तर, म्हणून मी काल काही अचानक लक्षात आलं माझ्या, मी धुवून टाकली दोन्ही पण. आणि आता सुकून मस्त झाली असेल एकदम कडक उन्हामध्ये. ही बॅग मस्त गरम लागायला लागली, छान सुकली आता कडक उन्हात. आणि टिफिन बॅग आधी आणूया, कारण परत अंधारात आणि वरती यायला नको. आणि मग आता लागते स्वयंपाकाला. इथं विहान बसलाय खेळत, इथे आमचा एडन आहे आणि खाली मिकी माऊ खेळते. आणि आता आपण लागूया आपल्या कामाला. आता ही बॅग काय करते, अशीच इथं ठेवून देते. चेन वगैरे उघडे आहेत. आमच्या फर्निचरमध्ये एक मुंग्या आहेत, त्यामुळे लई टेन्शन येतं. तर काय करते, आतमध्ये ठेवते आणि सगळं मग रात्री लॉक करून ठेवते, रात्री भरून ठेवते तिचं काय काय सामान आहे ते. मगाशीच रिओपनिंगचा स्कूलमधून मेसेज पण आला आहे. स्कूल, अरे ही विंडो ओपनच राहिली. मगाशीच स्कूलचा स्कूल रिओपनचा मेसेज पण आलेला आहे, तो अजून वाचला नाही मी, जस्ट मी वरून बघितला आलेला. चला साडेसहा वाजले, फटाफट गवारीची भाजी करून घेते. मग एका साईडला भात आणि रस, आणि आता सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला भेटते. चला तर आता एका साईडला भाजी झाली, एका साईडला भात झाला आणि आता मी करणार आहे आंब्याचा रस. तर आता आंबे काढून घेते. तर हे बघा, एवढ्या आंब्याचा रस करणार आहे. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे आमच्यात माणसं जास्त आहेत, त्यामुळे एवढ्या आंब्याचा रस आम्हाला लागतोच लागतो. आणि सगळे आंबा लवर आहेत, म्हणजे मला वाट मला असं वाटत नाही की कोणी असं असेल ज्याला आंबा आवडत नाही. सगळ्यांना आंबा आवडतोच आणि आंब्याचा रसही आवडतो. आमच्या घरात पण सगळ्यांना आंब्याचा रस आवडतो. सियाला ते स्पेशली त्या काचेच्या ग्लासमध्ये हे करून म्हणजे आईस्क्रीम बनवायला ठेवावं लागतं सियाला स्पेशली. तर रस जो असतो ना तोच मी काय करते, एका ह्याच्यात ठेवते आणि आईस्क्रीम स्टिक असते ना ते घरात असतेच, तर ती त्यामध्ये घालून ठेवते, मग ती तशी पण खाते. तर आता एवढे आंबे आहेत.
तर आता एवढ्या आंब्याचा रस करायचा आहे. आता फटाफट आंब्याचा रस करून घेते, मग माझं काम झालं. चला आता वाजले सव्वा आठ आणि माझं सगळं झालेलं आहे. आणि अजून मम्मी, पप्पा, सिया, अतुल, अजय कोणीच आलेलं नाही आहे. आणि विहान आता इतका वैतागला आहे, कारण सकाळपासून बोर व्हायला लागला तो एकटा खेळून खेळून. त्याला दिदी लागते. माझा अवतार सगळा ऑइली ऑइली चिपकू चिपकू झाले, सगळं ऑइली ऑइली, कारण डोक्यात इतकं तेल लावले मी की बोलायलाच नको. कारण इतकं डोकं दुखत होतं, म्हणजे मुंबईहून आल्यापासून मी तेल लावलेलं आहे ते अजून धुतलंच नाही. म्हणजे आल्यानंतर धुतलं होतं केस, त्यानंतर तेल जे लावलं आहे ते अजूनपर्यंत केस धुतले नाहीत. दोन तीन दिवस झाला कंटिन्यू तेल आहे आणि तेल सगळं चेहऱ्यावर होतं, चेहरा पण तेलकट तेलकट झाला. पण असू दे, जास्त महत्त्वाचं काय आहे, चेहऱ्यापेक्षा महत्त्वाचं डोकं. म्हणजे चेहरा तेलकट दिसला तर एक वेळ चालेल, पण डोकं नाही दुखलं पाहिजे. तर माझं डोकं खूप दुखतंय गेली दोन तीन दिवस झालं. मग रोज तेल लावणं चालू आहे आणि ते रोज लावून लावून इतके चप्पू झालेत केस माझे. हम्म. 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 काय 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 हम्म. तर मध्येच मूड स्विंग होतो, म्हणजे जरा कधी हसतो, कधी खेळतो, कधी रडतो. तर इरिटेट झालं, इरिटेशन म्हणजे मुलं इरिटेट व्हायला लागली की त्यांचा मूड स्विंग होतो. हो, मम्मा बोलते.